नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर जे उमेदवार ST भरतीची वाट पाहत होते त्यांच्यासाठी सर्वात मोठी बातमी आलेली आहे. STमध्ये सर्वात मोठी मेगा भरती होणार आहे. तब्बल 17,450 चालक सहाय्यक भरणार आणि पगार 30,000 रुपये पगार असणार आहे. ही सरकारी नोकरी आहे मित्रांनो. त्यामुळे जे खूप दिवसांपासून वाट पाहत होते त्यांच्यासाठी खूप आनंदाचा आणि ही आनंदाची खूप बातमी आहे, आनंदाचा क्षण आहे. मित्रांनो, राज्यातील तरुणांना नोकरीची मोठी सुवर्णसंधी चालून आली आहे. STतील 17,000 जागांसाठी भरती निघालेली आहे. पहा, उमेदवारांना STकडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. <clears throat> खूप मोठी अशी भरती आहे आणि खूप दिवसानंतर ही बातमी आलेली आहे की STमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अशी नोकर भरती होणार आहे. पहा मित्रांनो, भविष्यात महाराष्ट्र राज्य शासन 8,000 नवीन बसेस घेणार आहे. त्यामुळे पहा, भविष्यात येणाऱ्या 8,000 नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक व सहाय्यक पदासाठी भरती राबविण्यात येणार असून येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून 30,000 रुपये इतके मानधन त्यांना किमान वेतन मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण तरुणींनी घ्यावा, असे आवाहन परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडे तत्वावर, म्हणजे ही भरती मित्रांनो कंत्राटी पद्धतीने होणार आहे, 3 वर्ष कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येत आहे. अर्थात ही निविदा प्रक्रिया 6 प्रादेशिक विभागनिहाय राबविण्यात येणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरविणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवाराला 30,000 इतके वेतन देण्यात येणार आहे. याबरोबरच उमेदवारांना STकडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. बसेसची वाढती संख्या, त्यासाठी लागणारे हे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार बससेवा पुरविणे शक्य होईल, असा विश्वास मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.
तर मित्रांनो, जे उमेदवार ST भरतीची वाट पाहत होते त्यांनी फॉर्म नक्कीच भरा. ही खूप मोठी अशी संधी आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात एवढ्या जागा आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही निविदा प्रक्रिया आपण पाहू शकता 2 ऑक्टोबर या वेळेपासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.